सिंधुदुर्गात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार शिगेला आलाय. सर्व उमेदवार मतदारांच्या घरोघरी भेटी घेऊन प्रचार करत आहेत. ठाकरे सेनेचे पावशी मतदारसंघातील उमेदवार अमरसेन सावंत यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे.
विजयाची पूर्ण खात्री मला आहे. माझ्याबरोबर आमच्या डिगसगावच्या सरपंच पूनम पवार, त्याचप्रमाणे अनागावचे सरपंच लीलाधर अनावकर, माझे सहकारी उमेदवार आप्पा मांजरेकर आणि ग्रामपंचायत सदस्य साक्षी सावंत, तसेच सर्वच कार्यकर्ते अना उमरमाळा आणि डिगसचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खरोखरच मी माझी ही चौथी टर्म आहे. दोन टर्म मी डिगस मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलं, परंतु हे प्रतिनिधित्व करीत असताना पहिलं मी जनता दलातून केलं, त्यानंतर काँग्रेसमधून केलं. काँग्रेसची सत्ता होती, परंतु तेवढं काम मला करता आलं नाही. मात्र सतराच्या इलेक्शनमध्ये निवडून आल्यानंतर सर्वच गावात मी विकास कामं केलेली आहेत. काही रस्त्यांच्या वगैरे तेवीस नंबरच्या वगैरे अडचणी असल्यामुळे काही कामं मला करता आली नाहीत, परंतु भावी काळातसुद्धा राहिलेली छोटी मोठी कामं आहेत ती मी करायला सक्षम आहे. त्याचप्रमाणे आमच्या पंदूर गावामध्ये सुद्धा एक ब्रिज कोसळलेला आहे आणि गेली दोन तीन वर्ष झाली दोन वर्ष झाली त्या ठिकाणी ते ब्रिज होत नाही आहे आणि सत्ताधाऱ्यांचं त्या ठिकाणी लक्ष नाही आहे. परंतु मी जर जिल्हा परिषदमध्ये प्रतिनिधित्व प्रतिनिधी म्हणून असलो असतो तर मी त्या ठिकाणी आवाज केला असता आणि आवाज आवाज उठवून मी ते ब्रिज पूर्ण करून घेणार.
दुसरीकडे जर आपण बघितलं तर अ, पैशांचं वाटप मोठ्या प्रमाणात होत असल्याचा आरोप अ, यापूर्वी सुद्धा झाला होता, अ, जे वन- पालिका निवडणुका झाल्या त्यावेळी. सध्या जर बघितलं तर अ, महायुती झाली आहे आणि त्याला तुम्ही अ, शिवसेना शिंदे गट, अ, शिवसेना ठाकरे गट सामोरं जात आहे. कसं सगळं एकूणच ह्या सगळ्या घडामोडी?
आता जर बघितलं तर लोकसभा, विधानसभा आणि कालच्या झालेल्या नगरपालिका यामध्ये पैशाचा मोठा वापर झाला हे आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी विद्यमान आमदार निलेश राणे यांनी सुद्धा पैसे पकडले आणि त्यांनी याला विरोध केलेला आहे. त्यामुळे कदाचित या इलेक्शनमध्ये इलेक्शनमध्ये या पैशाचं वाटप होणार नाही असं आम्हाला वाटतं आहे.
अनेक उमेदवार अ, ठाकरे गटाचे जे आहेत ते त्यांनी माघार घेतली आहे निवडणुकीतून. अ, तब्बल अकरा उमेदवार महायुतीचे निवडून आले आहेत. अ, तर दुसरीकडे तुम्ही अ, निकराने अ, सामोरं जात आहे स- सगळ्या प्रक्रियेला. अ, कसं अ, विजय विजयाची खात्री सांगा द्याल?
आज मी ज्यावेळी उमेदवारी मी पक्षाकडे मागितलेलीच नाही, पक्षाने मला उमेदवारी दिली, सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या नावाची शिफारस केली, त्यावरूनच माझा विजय निश्चित आहे.